नमस्कार मंडळी, होळी जवळ येऊलेली आहे, तर तुम्ही ह्या होळीला माझ्या पद्धतीची ही कटाची आमटी नक्की बनवून बघा. चला आता सुरू करूया. कटाच्या आमटीला लागणारं साहित्य बघूया. कटाच्या आमटीसाठी पुरणाच्या डाळीचं येळवण, भाजलेल्या कांदा खोबऱ्याचं वाटण, चिंचेचा कोळ, काळं तिखट, मीठ, कोथिंबीर, लसूण, अद्रक, तेजपत्ता, दालचिनी. चला मंडळी फोडणी देऊ. कढई गरम झाली, तेल टाकून घेऊ. 2 पळ्या तेल टाकू. आमच्या चॅनलला पसंती दिली नसलं तर लवकर द्या मंडळी. तेल गरम झालंय, मोहरी आणि जिरं टाकून घेऊ. मोहरी जिरं कडलंय, कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीरीने आपली आमटी खमंग होते. आता ह्याच्यात लसूण अद्रक टाकू. लालसर होजेकोना परतून घेऊ. एवढा मसाला टाकल्यावर दुसरा मसाला टाकायची गरज पडत नाही. तुमची जर आवड असली तर तुम्ही टाकू शकता. आता ह्याच्यात दालचिनी, तेजपत्ता टाकून आणि चांगलं परतून घेऊ. सगळा मसाला भाजलाय. आता कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून घेऊ. ह्याला तेल सुटजेकोना भाजून घेऊ. आता सगळा मसाला भाजलाय. आता ह्याच्यात काळं तिखट 1.5 चमचा टाकून घेऊ. ह्याला पण चांगलं परतून घेऊ. हे घरगुती काळं तिखट आहे, मध्ये सगळ्या मसाल्याचा वापर केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये चिंचेचा कोळ टाकून घेऊ. ह्याला पण थोडं परतून घेऊ. आता ह्याच्यात येळवणी टाकून घेऊ. आता ह्याच्यात चवीपुरतं मीठ टाकू. आता ह्याला चांगलं मिक्स करून घेऊ. आता ह्याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता 5 मिनिट झाकून उकळून घेऊ. आमटी उकळून झाली आहे, तरी पण खूप छान आली आहे. गॅस बंद करून घेऊ. माझी पद्धत चांगली वाटली तर आमटी करून बघा, पसंती द्या. सगळ्याला होळीच्या शुभेच्छा. भेटूया पुढल्या रेसिपीत. तोपर्यंत खात राहावा, खाऊ घालीत राहावा.
अन्न वाया घालू नका. धन्यवाद.
तर मंडळी, आमची Aji Chi recipe आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचा सपोर्ट आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओत. त्याआधी सगळ्यांना होळीच्या खूप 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 शुभेच्छा. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओत आजीच्या नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. धन्यवाद, बाय.